तर सकाळी सकाळी वारकरी संप्रदायाच्या गेटअपमध्ये आम्हाला स्कूलमध्ये जायचं होतं, तर त्यासाठी रेडी व्हायचं होतं. सकाळचे सात वाजले आहे आणि मी शाहूला रेडी करत आहे. गुड मॉर्निंग आणि आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर वारकरी संप्रदायासाठी तुम्हाला गेटअप कसा करायचा त्यासाठी तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं माझ्या चॅनलला प्रोत्साहन भेटू शकते आणि मी असे नवीन नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ आणू शकते. तर मी शाहूला हा कुर्ता आणि पॅन्ट बोलावला होता, तर खूप छान आला आणि थोडासा लूजच आला. आला म्हणजे मी लूजच बोलावला, कारण की त्याला डान्स वगैरे करावा लागतो, तर तो कम्फर्टेबल वाटावा यासाठी त्यासाठी मी लूजच बोलावला. सकाळी सात वाजता उठून अंघोळ वगैरे सर्व करून माझा शाहू रेडी, वारकरी संप्रदायाची जी वेशभूषा आहे ते करायसाठी रेडी झालेला होता, म्हणजे तयार झाला होता. कारण की त्याला खूप आवड होती त्या गोष्टीची. रात्रीपासून चालू होतं की मला हे करशील, मला ते करशील. माझ्या इन्स्टावर मी व्हिडिओसुद्धा सा टाकलेला आहे की त्याला कसं पाहिजे होतं, काय पाहिजे होतं, मॅमनी काय सांगितलं होतं, ते मला सगळं सांगायचं. तो रात्रीपासून सांगितलं आणि आतासुद्धा सांगत होता की आई असं करायचं, तसं करायचं आणि हा पॅन्ट थोडासा लूज पाहिजे मला, कारण की डान्स खूप लांब करावा लागतो पाय आणि डान्स करताना तो मला कम्फर्टेबल वाटला पाहिजे, हे मला सांगत होता. आणि हात जे वर जाते टाळीसाठी ते सुद्धा मला व्यवस्थित जायला पाहिजे, हे टाईट व्हायला नको, कारण की मागे जो ड्रेस दिला होता मी तो थोडासा त्याला टाईट झाला होता, त्याच्यामुळं त्याला आठवण होती आणि आता सांगत होता की मला कम्फर्टेबलच ड्रेस पाहिजे, त्याच्यामुळं हा थोडासा लूज बोलावला होता मी. तर ड्रेस एकदम छान दिसत होता आणि चांगला वाटत होता. आणि वारकरी संप्रदायासाठी जर का तुम्हाला पॅन्ट नसेल आणि धोतरसुद्धा चालतं, पण ते कसं असतं की मुलं दिवसभर ठेवावं लागतं, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं कम्फर्टेबल नाही वाटत ते. मी मागच्या वेळेने घालून दिलं होतं तर त्याला खूप त्रास झाला होता, कारण की ते निघत होतं आणि पायात अटकतसुद्धा होतं. व्यवस्थित घातलं तरीसुद्धा त्यांना ते कम्फर्टेबल वाटत नाही, कारण की मुलं खेळतात मागं पुढे पाय वगैरे करतात, तर त्यांना ते होतच नाही व्यवस्थित. थोड्या वेळासाठी आपण शूटसाठी घालू शकतो, पण दिवसभर नाही ठेवू शकत. त्याच्यामुळं मी त्याला दिवसभर नाही ठेवलं ते दिलं ते, कारण यावेळेला त्याला दिवसभर तीन ते दोन वाजेपर्यंत थांबायचं होतं सकाळच्या आठ वाजतापासून, तर एवढा वेळ त्याला नाही व्यवस्थित वाटत, तर म्हणून त्याला मी ते काही दिलं नाही.
तर आज तील त्याला साधा वारकरी संप्रदायाचा वेश करून दिला मी. तर हा कुर्ता आणि पॅन्ट व्यवस्थित वाटत होता आणि दिसायला पण छान दिसत होता. फक्त याचा कलर व्हाईटच लागतो. कलर जर का वेगळा असला तर नाही चालत, म्हणजे तो दिसत नाही, मग तसा गेटअप येत नाही त्याला. तर सगळं व्हाईटच लागतं. सेवेकरी हा व्हाईट कपड्यातच छान दिसतो, कारण की व्हाईट रंग हा सुख समृद्धी समाधानाचा रंग आहे आणि मोटिवेशनल आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना व्हाईटच असतो. आणि तुम्हाला माहीत असेल, मराठी माणसाला तर नक्कीच माहीत असतो की व्हाईट कलर कशासाठी असतो. तर आता हे सगळं झाल्यानंतर त्याला टिक्का लावायचा होता, जो सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि प्रतीक आहे आपल्या वारकऱ्याचं, तर तो मला लावायचा होता. आधी जो लावला तो थोडासा म्हणजे वाकडा झाला होता, पाहू शकता तुम्ही. आणि माझ्या ते लक्षात एकदम आलं नाही, कारण की मी पॉईंट केलेले नव्हते. त्याच्यानंतर मी तो काढून टाकला आणि दुसरा लावला. तर बघू शकता तुम्ही, हा थोडासा वाकडा गेला होता आणि नंतर मी पॉईंट देऊन लावला, तो व्यवस्थित आलेला होता. यू आकारात लावायचा, त्याच्यानंतर त्याला बाजूने, डोळ्याच्या बाजूने पण दोन टिक्के लावायचे आणि त्याच्यानंतर कानाला पण लावायचा. त्याच्यानंतर हाताला असतो, पण तो पूर्ण कुर्ता होता त्याच्यामुळे मी हाताला दिला नाही. आणि त्याच्यानंतर दुसरा विठ्ठल आला होता, जो माझ्या बाजूनेच राहतो, त्यालासुद्धा मी टिक्का लावून दिला. त्यालासुद्धा छान असा टिक्का लावून दिला. असे पॉईंट करून घ्याल तुम्ही. पॉईंट केल्यानंतर त्याला लाईन, सरळ लाईन करून घ्याल आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये ब्लॅक कलरचा बुक्का असेल तर छान, आणि बुक्का नसेल तरीसुद्धा तुम्ही ब्लॅक कलरचं गंध वापरू शकता, जे लहान मुलांसाठी वापरतात. कारण की ब्लॅक कलरचा बुक्का हा लगेच निघून जातो आणि गंधही निघत नाही आणि कुंकूसुद्धा नाही निघत. त्याच्यामुळं मी आधी गंध लावलं, ब्लॅक कलर कुंकू लावलं आणि त्याच्यानंतर मी ब्लॅक कलरचं गंध लावलं. बघू शकता छान दिसत होतं. आणि एक जो कानाच्या आणि डोळ्याच्या बाजूने लावला, तर त्या त्या टिक्के का ला का बरं लावतात हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. डोळ्याच्या बाजूने आणि कानाच्या बाजूने, हातावर, गळ्यावर हे टिक्के का बरं लावतात, इथे गंध का बरं लावतात या अवयवांना, तर ते मला तुम्ही सांगा. तर याच्यानंतर दोन्ही विठ्ठल मी अशा प्रकारे रेडी करून दिले. आणि हे रेडी झाल्यानंतर याला काहीतरी बाकी होतं, तर ते म्हणजे काय, तर गळ्यात माळ आणि गळ्यात हाती टाळ, ह्या दोन गोष्टी वारकऱ्याच्या हाती असल्याच पाहिजे, त्याच्यामुळं तो पूर्ण होत नाही. तर माळसुद्धा कशासाठी घालायची, का घालायची, तर हे तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा. ह्या दोन माळ होत्या, पण त्याला नको होती, एकच माळ हवी होती. आणि एक माळ मी त्याला मोठी जी माळ होती ती घालून दिली आणि ती घातल्यानंतर छान दिसत होता, पूर्ण गेटअप आला होता त्याला. त्याच्यानंतर टाळ राहिला होता, तर त्याच्या हाती टाळ द्यायचा होता, तो सुद्धा टोपी घातली आणि टोपी घातल्यानंतर टाळ दिला. आणि तर त्याला सांगितलं काय नमस्कार करायचा, कसं सांगायचं, काय बोलायचं, ते मी त्याला प्रिपेअर केलंच होतं रात्री. तर ते सगळं सांगून तो रेडी झाला होता. बघू शकता टाळ माळ आणि पूर्ण.
तर तुम्हाला ही
ही वेशभूषा कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा कसं वाटलं. तर नमस्कार, जय हरी विठ्ठल.